नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत असे टम्म फुगणारे अनारसे. हे अनारसे आतमधून जाळीदार होतात आणि खायला खुसखुशीत लागतात. तर पहिले मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याला दोन ते तीन वेळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याला भिजत घालायचे आहे. दोन ते तीन दिवस असं स्वच्छ पाणी दोन टाईम काढून घ्यायचे आहे आणि दुसरे पाणी घालायचे आहे तांदळामध्ये. तिसऱ्या दिवशी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाणी नितळून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्यावरती ते पसरत घालायचे आहेत. तांदळातले पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून काढणार आहोत आणि त्याचे छान बारीक पीठ बनवून घ्यायचे आहे. पीठ चांगले बारीक चाळणीनेच गाळायचे आहे. सोजीच्या चाळणीनेच पीठ गाळून घ्यायचे, त्यामध्ये मोठा तांदूळ जाता कामा नये. मोठा राहिलेला तांदूळ परत एकदा मिक्सरमधून काढायचा आणि असे करून सगळं व्यवस्थित पीठ बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी तांदळाला आपण अर्ध्या वाटीपेक्षा कमी गूळ घ्यायचा आहे. पिठामध्ये गूळ छान मिक्स करून घेतला. आत्ताच्या यामध्ये पाणी ॲड करायचे नाही किंवा दूध ॲड करायचे नाही. हे पहा, मी संध्याकाळी हे गुळाचं आणि पिठाचं मिश्रण करून घेत आहे. मला एका बंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे. रात्रभर याला असेच गुळामध्ये भिजत घालायचे आहे आणि सकाळी आपण अनारसे बनवून बनवायला घेणार आहोत. पाहू शकता यामध्ये आपण दूध ॲड केले की नव्हते किंवा पाणी ॲड केले नव्हते तरी पण किती छान मऊ पीठ झालेलं आहे. थोडेसे कोरडे वाटत असेल तर एक दोन ते तीन चमचे यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. जास्त दूध किंवा पाणी ॲड करायचे नाही. पाहू शकता किती छान मुलायम पीठ तयार झालेलं आहे. याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. सर्व गोळे एकसारख्या साईजचे करून घ्यायचे आहेत आणि चला बनवूयात आता आपण अनारसा. अनारसे बनवण्यासाठी एक तेलाच्या पाकिटचा प्लास्टिक यूज करणार आहे आणि हे पहा त्यामध्ये मी असं बोटाने अनारसा बनवून घेत आहे. सगळीकडून असं एक समान असा अनारसा बनवून घ्यायचा आहे आणि त्यावरती खसखस दाबून लावायची, जेणेकरून तेलामध्ये तळताना ती वर येणार नाही. अनारशाचे पीठ छान झाले की असे मस्त अनारसे तयार होतात. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी खसखस सगळीकडून दाबून घेतलेली आहे आणि आता आपण अनारसा घेऊयात तळायला. तेल गरम करायला ठेवायचे आणि मीडियम गॅसवरती तेल गरम करायचे आहे आणि हे अनारसा यामध्ये छान तेल गरम झाल्यावरती सोडून घ्यायचं आहे. चमच्याने अनारसेवरती तेल असे सोडायचे आहे वरतून. आता आपला अनारसा किती छान टम्म फुगून येत आहे. खायला मऊ खुसखुशीत असा हा अनारसा लागतो आणि खूप छान टेस्ट आलेली आहे याला. आणि याचा कलर पण बघा किती छान झालेला आहे. असे करून सर्व अनारसे आपण तळून घ्यायचे आहेत आणि बनवून घ्यायचे आहेत. हां, रेसिपी आवडली ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.